नमस्कार, मी प्रसाद कुलकर्णी, Agroempire या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस पहिली फवारणी कुठली घेतली पाहिजे याबद्दल सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आता आपण कापूस लागवड करून एक साधारणतः 25-30 दिवस झालेले आहेत. कापसाची वाढ देखील आता होत आहे. तर अशामध्ये आपल्याला कापसाला पहिली फवारणी करणे आवश्यक आहे. तर ही आपल्याला पहिली फवारणी करणे आवश्यक का आहे? तर यामध्ये आपल्याला कापसावर आपले पानं जे आहेत ते काही प्रमाणात असे आखडल्यासारखे दिसत आहेत. हे कशामुळे होत आहे? तर जे आपले रसशोषक किडी आहेत, मावा, त्याचबरोबर आपली पांढरी माशी यासारख्या रसशोषक किडीमुळे ते आपले पानं जे आहेत ते आखडलेले दिसत आहेत. काही प्रमाणात आपल्या कापसाची वाढ देखील होत नाही आहे. तर अशामुळे आपल्याला या कापसावर फवारणी घेणे आवश्यक आहे. फवारणी घेत असताना आपण कुठल्या कीटकनाशकाचा वापर केला पाहिजे? तर मित्रांनो, फवारणी घेत असताना आपण काही जास्त महागाच्या औषधाचा वापर करायचा नाही आहे. तर आपण यामध्ये थायोमिथोक्झाम किंवा इमिडाक्लोप्रिड हे जे कंटेंट आहेत, हे कंटेंट ज्या औषधामध्ये आहेत अशा आपल्याला कीटकनाशकांचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर काय होतं की ढगाळ वातावरणामुळे बुरशीजन्य रोग देखील येतात. तर अशा वेळी आपल्याला कार्बनडायझिम, मॅन्कोझेप यासारख्या बुरशीनाशकाचा देखील वापर करायचा आहे. सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला जे आपण जमिनीमध्ये खत दिलेले आहेत हे लगेच आपल्या कापसाला उपलब्ध होत नाहीत. तर अशामुळे आपल्याला जे विद्राव्य खत आहेत 19-19-19 या विद्राव्य खतांचा देखील आपल्याला वापर करायचा आहे. आता भरपूर शेतकरी काय करतात की टॉनिक देखील वापरतायत. तर या टॉनिकचे रिझल्ट देखील आपल्याला चांगले मिळताना दिसत आहेत. तर या टॉनिकमुळे आपल्या कापूस या पिकाची वाढ चांगली होते, त्याच्या मुळांची वाढ चांगली होते. त्याचबरोबर आपण जे जमिनीमध्ये दिलेले खत आहेत हे या टॉनिकचा वापर केल्यामुळे ते लवकर आपल्या पिकांना उपलब्ध होतात. तर अशामुळे आपल्याला टॉनिक देखील वापरायचं आहे. तर टॉनिक वापरताना आपण बायोवॅट एक्स हे देखील टॉनिक वापरू शकतो. तर आता हे झालं, मी तुम्हाला सांगितलं की कुठली फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, थायोमिथोक्झाम किंवा इमिडाक्लोप्रिड हे कंटेंट असणारे आपण कुठले औषध वापरले पाहिजे? तर यामध्ये आपल्याला कॉन्फिडॉर आहे. तर कॉन्फिडॉरचा वापर करत असताना 8 मिली प्रतिपंप याप्रमाणे वापर करायचा आहे. त्याचबरोबर ॲक्टारा हे एक आहे. ॲक्टाराचा वापर करत असताना आपण 10 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे वापर करायचा आहे. किंवा सर्वांना परिचयाचे असणारे स्लेअर प्रो हे देखील औषध आहे. तर याचा वापर करत असताना आपण एक 20 ते 25 मिली प्रतिपंप याप्रमाणे वापर करायचा आहे. ढगाळ वातावरणामुळे काय होतं की आपल्या कापूस या पिकावर बुरशीजन्य रोगांचा देखील प्रादुर्भाव होतो. तर अशा वेळेस आपण मॅन्कोझेप व कार्बनडायझिम हे कंटेंट असणारं साप हे बुरशीनाशक वापरायचं आहे. तर साप हे बुरशीनाशक वापरत असताना एक 35 ते 40 ग्राम प्रतिपंप या पद्धतीने वापरायचं आहे. मित्रांनो, त्याचबरोबर आपण चांगल्या वाढीसाठी 19-19-19 हे विद्राव्य खत वापरायचं आहे. तर हे 19-19 वापरत असताना आपण 100 ग्राम प्रतिपंप या पद्धतीने वापरायचं आहे. मी सांगितलं त्या पद्धतीने टॉनिक देखील आहे. तर हे टॉनिक जे आहे हे बायोवॅट, तर या बायोवॅटचा वापर करत असताना आपण 40 मिली प्रतिपंप अशा पद्धतीने वापर करायचा आहे. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता.